मुंबईकरांसाठी कोस्टल रोडवरून प्रवास करण्याचं स्वप्न जर तुम्ही बघत असाल तर मात्र त्यासाठी तुम्हाला जास्त पैसे मोजावे लागतील, कारण आता इथे टोल भरावा लागेल अशी माहिती समोर येते. दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारी महिन्यात कोस्टल रोडचं लोकार्पण होणार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळाली. टोलच्या निर्णयावरून मात्र आदित्य ठाकरेंनी सरकारवर टीका केली आहे. आघाडी सरकारनं टोल आकारणीचा निर्णय घेतला नव्हता, मात्र गद्दार सरकारनं टोल लावून दाखवला अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. कोस्टल रोडच्या कामाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांनी.
मुंबईला गतिमान करणारा कोस्टल रोड हा मुंबई महानगरपालिकेचा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पाचं काम सध्या प्रगतीपथावरती असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या प्रकल्पाची जी दक्षिणेकडची बाजू आहे तिचं जवळपास ब्याऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. त्यामुळेच फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत हा पहिला टप्पा कोस्टल रोडचा सुरू होऊ शकतो अशा पद्धतीची माहिती समोर येते. जवळपास बारा हजार सातशे कोटी खर्च करून हा प्रकल्प साकारला जातोय. पहिल्यांदा जी माहिती होती त्यानुसार या प्रकल्पावरती टोल आकारला जाणार नव्हता, मात्र आता मुंबई महानगरपालिकेतून जी माहिती मिळते त्यानुसार या प्रकल्पावरती टोल आकारला जाणार आहे. त्यामुळेच यावरून वाद होण्याची शक्यता आहे. युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांनी एक ट्विट करून सरकारला या सगळ्या संदर्भात जाब विचारला आहे, टीका केलेली आहे. त्यामुळे जर आता टोल आकारला जाईल या कोस्टल रोडवर तर हा टोल किती असेल आणि कशा पद्धतीने या टोलची आकारणी होईल हे पाहणं महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेश भालेरावसह देवेंद्र कोलटकर, झी मीडिया, मुंबई.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.